नमस्कार मैत्रिणींनो, Charu's Klassy Fashion या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की घरी बसून फ्रीमध्ये शिवण क्लास ज्यांना शिकायचं असेल त्या मैत्रिणींसाठी मी ब्लाऊज सिरीज सुरू करत आहे आजपासून. तर यामध्ये तुम्हाला बेसिक ब्लाऊजपासून ॲडव्हान्सपर्यंत हळूहळू सर्व ब्लाऊज मी शिकवणार आहे. कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप. आणि प्रत्येक अणुरेणू मी ब्लाऊजमध्ये शिवताना काय काय त्याच्या खाचा खोचा असतात ते सर्व तुम्हाला मी समजावून सांगणार आहे मैत्रिणींनो. ज्या नवीन शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्यांच्यासाठी खास करून मी प्रत्येक गोष्ट सांगणार आहे की त्यांना घरात बसून, ज्या मैत्रिणींना बाहेर जाऊन शिकता येत नाही, क्लास करता येत नाही किंवा बिझी असल्यामुळे म्हणजे घरातली कामं असतात, बरेच काही कामं असतात, ब घर सांभाळून तुम्हाला घरातल्या घरात बसून शिवण क्लास शिकून काहीतरी आपल्याला घर संसाराला मदत करायची इच्छा असते गृहिणींची, गृहिणी म्हणा किंवा काही बाहेर जाऊन ज्यांना करता येत नाही काही काम, तर त्या घरात बसून हे सर्व काही करू शकणार आहेत. तर त्या उद्देशानेच मी हा क्लास फ्री शिवण क्लास चालू करते आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ माझे अगदी लक्ष पूर्वक बघा आणि जे सांगते ते ऐका, वहीमध्ये टिपून ठेवा. मी हळूहळू तुम्हाला शिकवताना सांगणारच आहेत. तर चला लगेच सुरुवात. शिवण क्लास सुरू करताना सर्वात आधी आपल्याजवळ मापं हवी असतात. ब्लाऊज शिवायला कोणकोणती मापं लागतात आणि ती कशी घेतली जातात अंगावरून आणि क ब्लाऊजवरून सुद्धा मापं घेऊन ब्लाऊज शिवली जातात. तर सर्वात आधी आता पहिल्या क्लासमध्ये मी तुम्हाला मापं कशी घ्यायची ते दाखवते, कारण मी शिकवताना जी मापं टाकणार आहे ते ते तुम्हाला कळलं पाहिजे की मी मी कोणता शब्द कशासाठी वापरते आहे, काय तुम्हाला शिकवते आहे, तर ते तुम्हाला कळलं पाहिजे. म्हणून मी सर्वात आधी तुम्हाला मापं कशी घ्यायची अंगावरून ते दाखवते. तर हे बघा, हा आपला इंची टेप असतो. आता शिवण क्लास करणाऱ्या ज्या शिवणकाम करतात त्यामुळे माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना माहिती असणार आहे, पण नवीन ज्या शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत तर त्यांच्यासाठी मी सांगते हे थोडक्यात. हा इंची टेप असतो आपला. हा टेप आपल्याला मेजर करण्यासाठी लागतो, म्हणजे ब्लाऊजची मापं पेपरवर टाकताना, ब्लाऊजची मापं टाकताना हा टेपचा उपयोग केला जातो. तर हा टेप तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तर या टेपवर बघा, एका साईडने हे इंचामध्ये मापं दिलेले असतात, जे मोठे मोठे अक्षरात मापं आहेत ना, मोठे मोठे अक्षर लिहिलेले आहेत बघा, एक दोन तीन चार, हे इंच इंचामध्ये आहेत. आणि दुसऱ्या बाजूला असतात ते हे बघा, हे असं दुसऱ्या बाजूला जे असतात ते छोटे इथे वर इंचामध्ये आहेत आणि खाली सेंटीमीटरमध्ये असतात, पण मी तुम्हाला इंचामध्ये शिकवणार आहे सर्व, त्यामुळे इंच इंचाचा वापर करायचा टेपने. सेंटीमीटरमध्ये खूप लॉंग प्रोसिजर, म्हणजे अगदी लांबलचक खूप मोठे मोठे आकडे, तर ते हिशोब करायला कठीण जातं, म्हणून हे इंचामध्ये सोपं जातं. तर आपण इंचामध्ये शिकूया. तर सर्वात आधी आता टेपने ब्लाऊज शिकायचंय, ब्लाऊज शिवायचंय, तर पहिल्यांदा सर्वात आधी माप घ्यायचं उंचीचं. आता का कधी काही जण मागून सुद्धा घेतात आणि काही जण पुढून पण घेतात, तर मी तुम्हाला दोन्ही दाखवते. तर मागून घेताना हे बघा, इथे हे आपला शोल्डरचा सेंटर आहे, याला शोल्डर म्हणतात. हे इथून या मानेपासून तर इथे आपला जो हा खांदा जो आहे, इथे जॉईंट जो असतो आपला खांद्याचा, तर तिथपर्यंत याला शोल्डर म्हणतात. तर ह्या शोल्डरच्या मध्यापासून असा टेप पकडायचा, हे बघा असा हा इथे मध्यापासून पकडायचा आणि इथे बॅकला असा सरळ इथून मध्यापासून पकडून इथे बॅकला. तर बॅकला कुठपर्यंत उंची घ्यायची हे बऱ्याच मैत्रिणींना कळत नाही. तर आपली ब्रा ब्रा जी असते मध्ये घातलेली, अंतर्वस्त्र म्हणतात त्याला, म्हणजे ब्राची जी ब्राचा जो पट्टा असतो ना त्याच्या खाली एक ते दीड इंचावर माप घ्यायचं, असं हे उंचीचं माप घ्यायचं. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने हे माझं उंची आली आहे साडे पंधरा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बॅकची माप घ्यायचं. आता काही काही जण फ्रंटने घेतात, हे सुद्धा खूप छान आहे. तर फ्रंटने सुद्धा तसंच शोल्डरचा आपला जो आहे मध्य तिथून पकडायचं बरोबर, आणि हे बघा असा टेप लावायचा आणि इथे जो आपला ब्रेशियरचा पॉइंट येतो ना मध्ये, ब्रा ब्रेशियरची पट्टी खाली बरोबर छातीच्या बरोबर खाली इथे आतमध्ये असं पे टेप पकडायचा असा आणि इथे बोट लावायचं आणि इथे हे माप किती आहे ते बघायचं. ठीक आहे, हे असं माप घ्यायचं. आता हे आलंय माझं साडे चौदा, तर साडे चौदापासून म्हणजे इथून जे माप तुम्ही घेतात इथे दाबले, इथे बेल्टला असा करायचा आणि टेप, आणि इथे जे पॉईंट येणार आहे, जो नंबर येणार आहे तिथून दीड ते दोन इंच ॲड करून ते माप म्हणजे आपलं ब्लाऊजचं माप. ठीक आहे, असं पकडायचं. जर कोणी पुढून जर घेत असेल माप तर पुढून हा असा इथून घेऊन असा टेप लावायचा बरोबर, आणि हे इथे असा मध्ये असं असा करून टेप लावायचा हा, आणि इथून दीड ते दोन इंचावर असं माप घेऊन ते आपलं माप समजायचं. ठीक आहे, तर इथे माझं आलेलं आहे साडे सोळा, हे माझं साडे सोळा पुढून माप आहे ब्लाऊजचं.
तर बॅकची उंची जेव्हा आपण माप टाकतो पेपरवर तर बॅकची उंची पुढच्या याच्यापेक्षा एक इंचाने कमी घ्यायची, ठीक आहे, असं घ्यायचं. आता मी मी इथे साडे पंधरा माझी बॅक घेतली आहे, मी पंधराही घेऊ शकते तरी व्यवस्थित माझं ब्लाऊज बसणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही बरोबर माप घ्यायचं आहे, अगदी माप घ्यायला चुकायचं नाही कधी. माप आपली बरोबर असली तरच आपलं पेपर कटिंग किंवा ब्लाऊजचं कटिंग व्यवस्थित होणार आहे आणि ब्लाऊज स्टिचिंग पण व्यवस्थित, कटिंग व्यवस्थित तर ब्लाऊज स्टिचिंग व्यवस्थित होणार आहे आणि ब्लाऊज स्टिचिंग झाल्यावर व्यवस्थित फिटिंगला बसणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बॅकचं आणि फ्रंटचं मी तुम्हाला उंचीचं माप घ्यायला सांगितलं. पहिल्यांदा पूर्ण उंची घ्यायची आहे ब्लाऊजची अंगावरून घेताना, ठीक आहे. आता दुसरं माप घ्यायचं ते छातीचं. तर छाती कोणती, अप्पर चेस्ट पहिल्यांदा घ्यायचा. आता बऱ्याच जणींना, बऱ्याच मैत्रिणींना माझ्या अप्पर चेस्ट माहिती नसेल, कारण बऱ्याच जणी ना फक्त एवढंच माहिती आहे छातीचं माप. पण मी जे ज्या पद्धतीने शिकवणार आहे तर त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी मी घेते अप्पर चेस्टचं माप. तर अप्पर चेस्टचं माप हे इथे आपले जे काखेतनं दोन्ही काखेच्या मधून हा असा टेप लावाय घ्यायचा आहे, ठीक आहे. असा हा काखेतून हे असा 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 फिरवा, असा असा हे करायचा टेप, असा हलवायचा, ठीक आहे. आणि बरोबर असा इथे एक बोटमध्ये राहील असा हा माप घ्यायचा आहे. हे बघा, असं एक बोट असं हे असं आपलं एक बोट असं मध्ये राहतं त्या पद्धतीने माप घ्यायचं आणि मागून टेप सरळ असला पाहिजे अशा पद्धतीने असं माप घ्यायचं. तर हे असं एवढं थोडं म्हणजे ब्लाऊज कोणाकोणाला फिटिंगला लागतं, ठीक आहे. तर ब्लाऊजची मापं, ब्लाऊज ॲक्च्युली फिटिंगमध्ये शिवलं जातं, बरोबर, म्हणून आपण तसंच माप घ्यायचं आहे ब्लाऊजचं. ब्लाऊजमध्ये लूजमध्ये मापं घ्यायची नाही अंगावरून, ठीक आहे, फिटिंगमध्येच घ्यायचं. तर हे बघा इथे माझं आलं आहे फोर्टी टू. तर अशा पद्धतीने हे अप्पर चेस्टचं माप झालं. काखेतनं टेप घेऊन माप घ्यायचं म्हणजे अप्पर चेस्ट. आता त्याच्याच खाली तो स्टेप थोडासा खाली घेऊन इथे अप्पर चेस्ट बरोबर आपल्या जो छातीचा सर्वात उभार जिथे आहे ना तिथून टेप घ्यायचा आहे बरोबर, आणि तिथून टेप घेऊन त्याचप्रमाणे एक बोटमध्ये राहील असा टेप ठेवायचा आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने हे आलं मेन चेस्टचं माप. लिहून ठेवायचं, वरचं अप्पर चेस्ट आणि हे खालचं मेन चेस्ट, ठीक आहे, फुल बस्ट म्हणायचं किंवा, ठीक आहे. तर आता ते हे झालं मेन चेस्टचं माप. आता तसाच खाली टेप घ्यायचा आणि इथे बरोबर याच्या खालून कमरेमध्ये, खाली नाही घ्यायचे, बरोबर असा टेप कमरेमध्ये, जिथून आपण पुढून माप घेताना टेप इथे मध्ये घालतो ना, तिथे तिथेच कमर येते आपली, तर तिथे माप घ्यायचं. आणि फिटिंग कमरेचं माप घेताना फिटिंगमध्ये आणि टेप हे बघा, टेप इकडे लावायचा, आपला जो काखेतला सरळ भाग आहे ना इकडे टेप घ्यायचा, असं फिटिंगला माप घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने हे माप लुझिंगमध्ये नाही ठेवायचं, कमरेचं माप अगदी टाईट फिटिंगमध्ये घ्यायचं, असं अशा पद्धतीने, समजलं? तर असे हे तीन मापं घ्यायचे, झाले चार माप आपले, पूर्ण उंची, अप्पर ब अप्पर चेस्ट, फुल बस्ट किंवा मेन चेस्ट आणि कमरेचं माप, कमर घेर. ठीक आहे. आता घ्यायचं शोल्डरचं माप. तर मी आता शोल्डरचं माप तुम्हाला दाखवते, पण सुरुवात मी जे तुम्हाला आता ब्लाऊज जे दाखवणार आहे ते डीप गळ्याचे ब्लाऊज दाखवणार आहे, कारण जास्तीत जास्त डीप गळ्याचेच ब्लाऊज शिक शिवले जातात आणि तुम्हाला मदत व्हावी लवकरात लवकर मैत्रिणींना ज्यांना शिकायचे, जास्त आवड याच्यामध्येच असते, डीप गळ्यांचेच ब्लाऊज आजकाल जास्त असतात, मागतात कस्टमर, तर त्याप्रमाणे मी क डीप गळ्यांचेच तुम्हाला सुरुवातीला सर्व ब्लाऊज दाखवणार आहे. तर शोल्डर तरी मी दाखवते कसं घ्यायचं. शोल्डर बघा, हे असा मागून टेप असा लावायचा आणि इथे जो हे बघा इथून असं टेप लावताना हे बघा असं काखेतनं जो आपला जॉईंट आहे हा इथून असा बोट घेऊन बघा इथे लावायचं, तर इथे हा आपला टेप लावायचा आणि बरोबर इथे सुद्धा या बाजूला सुद्धा तसंच हे असं माप घ्यायचं आणि हे पूर्ण शोल्डर घ्यायचं, हे पूर्ण शोल्डरचं माप आहे. बाकी जेव्हा डीप गळ्याचे ब्लाऊज शिवले जातात तेव्हा शोल्डरचं माप लागत नाही. मी तुम्हाला अगदी परफेक्ट मापं देणार आहेत मैत्रिणींनो, परफेक्ट, की तुम्हाला विचार करावा लागणार नाही की माप ह्या मापाचं ब्लाऊज आलं आहे तर मी याला शोल्डर किती टाकू किंवा मुंढा किती टाकू. हा प्रश्न खूप जणींना असतो आणि इथेच अड अडकतो आपण. सुरुवातीला माझाही तसंच झालं होतं, पण मी याच्यावर खूप अभ्यास करून हे तुम्हाला मापं दे देते आहे, म्हणजे परफेक्ट आहे ते मापं. तर तुम्ही नक्की व्हिडिओ मैत्रिणींनो बघत राहा आणि त्याचा फायदा जरूर घ्या. तर झालं पूर्ण शोल्डरचं माप घेतलं आपण. आता गळा उंची घ्यायची, तर गळा उंचीचं क्रॉसमध्ये घ्यायचं. मी क्रॉसमध्ये घेते म्हणून मी क्रॉसमध्ये सांगते. तर असा इथे हे बघा, इथे लावायचं. कस्टमरने ब्लाऊज घातलेलं असेल तर ब्लाऊजचं शोल्डर पट्टीचं इथे जे येतं ना शोल्डर पट्टीचं टोक, तर तिथून असा टेप लावायचा आणि तिथून क्रॉसमध्ये जितका पाहिजे तितकं असं विचारून क्रॉस आपला हा गळा उंची पुढचं घ्यायचं आहे. आणि बॅकचं सुद्धा तसाच घ्यायचा आहे. बॅकला सुद्धा तसंच मा-, मागच्या बाजूने. आता मी स्वतः बनवते व्हिडिओ, त्याच्यामुळे मला बॅकला तुम्हाला व्यवस्थित दाखवता येणार, पण पुढूनच सांगते मी. तसंच बॅकला सुद्धा असाच टेप लावायचा आणि जिथपर्यंत गळा हवा असेल, म्हणजे आपला बॅकचं बघा मधला जो मणक्याचा बरोबर मध्य मध्य असतो तर त्याच्यावर गळा उंची तुमची आली पाहिजे, पण क्रॉसमध्ये घ्यायची, ठीक आहे. तर त्याप्रमाणे बॅकचा गळा घ्यायचा आहे. आणि टक्स उंची ज्यांना घ्यायची असेल ते घेऊ शकता, किंवा मी शिकवताना तुम्हाला टक्स उंची कशी घ्यायची ते सुद्धा सांगणार आहे. तरी पण टक्स उंची घेताना सुद्धा इथे मध्यावर आपला टेप ठेवायचा आणि इथे जो आपला छातीचा जो इथे पॉईंट येतो, मे मेन पॉईंट जो इथे येतो तिथे निप निप्पल पॉईंट जो असतो ना तिथे टेप मोजायचा आणि ति-, तिथे जो पॉईंट येणार, टेप येणार आहे तिथे ठेवून किती टक्स पॉईंट टक्स उंची आहे ते आपण लिहून घ्यायचं, ठीक आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे माप त्याच्यामध्ये. पण मी गणित करून सुद्धा तुम्हाला सांगेल की सोप्या पद्धतीने कसा टक्स उंची घेतली जाते. तर ही झाली आपली ब्लाऊजची. आता बाहीचं माप, तर बाहीचं माप घेताना हे बघा, जिथून आपलं आपल्या ब्लाऊजची कस्टमरचं ब्लाऊज घातलेलं असेल तर त्याप्रमाणे त्यांचं बरोबर इथे इथून माप घ्यायचं, एकदम असं खालून नाही घ्यायचं, थोडं वरून घ्यायचं माप. आणि तुम्हाला ज-, जितकी बाही हवी असेल त्याप्रमाणे विचारून घ्यायचं, पाच सहा सात आठ किंवा कोपरापर्यंत. आता जेव्हा कोपरापर्यंत तुम्ही माप घेतात बाहीचं, तर कोपरापर्यंत घेताना असा टेप पकडायचा आणि हे असा, हे बघा, ह्या असा कोपरापर्यंत पकडून इथून पकडून बरोबर असा हा इथे कोपरापर्यंत आपला टेप येतो, ठीक आहे. आणि जिथे टे-, येणार सरळ असं पकडून इथे जिथे पकडणार तिथे हे इथे टेप येणार आणि हात असा कस्टमरला करायला लावायचा. जेव्हा तुम्ही ह्या कोपरापर्यंतची बाही शिवतात ना, जेव्हा त्याच्या मापासाठी इथून टेप लावून बरोबर सरळ इथपर्यंत घ्यायचं, ह्या कोपऱ्यापर्यंत असा हात करायला लावायचा आणि तेवढी उंची ती घ्यायची आहे, ठीक आहे. आणि दंड घेर घेताना बाहीचा दंड घेर जि-, जिथपर्यंत तुमची बाही असणार आहे तिथपर्यंत असा हा दंडघेर घ्यायचा, याला दंडघेर म्हणतात, ठीक आहे. तर हे जे हे पण आता दंडघेराचं हे इथपर्यंत जेव्हा बाई कोपरापर्यंत तुम्ही बाही शिवता तेव्हापर्यंत तिथे जेव्हा दंडघेराचं माप घेणार तर असा पहिल्यांदा हे असं माप घ्यायचं, ठीक आहे. पहिल्यांदा हे असं माप हे घेतलं, मग असा हात करायला लावायचा कस्टमरला, कारण जेव्हा बाही शिवतो आपण आणि बाही अंगात ब्लाऊज घातल्यावर इथे बा, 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 बाही टाईट होऊ शकते, म्हणून कारण असा हात केल्यावर आपण असं तसं हात केल्यावर बाही घट्ट होऊ शकते, म्हणून इथे असा हात करायला लावायचा पुन्हा आणि मग तेही माप घ्यायचं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे दंडघेराचं प्रत्येक याचं माप घ्यायचं आहे. तर हे झाली आपल्या ब्लाऊजची मापं, तुम्हाला खूप छान पद्धतीने समजली असतील आणि काही नसेल कळलं तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देणार. तर व्हिडिओ मला वाटतं लांब होईल, तर आपण पुढच्या दिवशी मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार, पहिला ब्लाऊजचे माप आणि पेपर कटिंग उद्या आपण बघूया. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत.